प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि शिवजयंती निमित्त पोलीस माझा न्यूज परिवारातर्फे हा खास विशेष कार्यक्रम. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती, त्यांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक पैलू होते. ते कुशल योद्धा, राजनीतिज्ञ, समाज सुधारक, अर्थशास्त्रज्ञ, क्रांतिकारक, वैज्ञानिक, आध्यात्मिक, स्थापत्य विशारद, कायदेतज्ञ, नेतृत्वकर्ते, संशोधक, धर्म संस्थापक होते. ते कुशल रणनीतिकार सुद्धा होते. त्यांनी गनिमी कावा अर्थतंत्राचा पाया रचला. अगदी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं. साधारण साडेतीनशे वर्षांनंतरही छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकल्यानंतर मराठी माणसाच्या धमन्यांमधील रक्त सळसळतं आणि आपसुकच तोंडातून छत्रपती शिवाजी महाराज की जय हा जयघोष बाहेर पडतो आणि एक वेगळीच ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते. या सर्वाचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे प्रेरणास्थान आहेत. असीम साहस, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि शून्यातून विश्व निर्माण करण्याची क्षमता यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचेच आदर्श आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी अगदी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं. नुसतंच निर्माण करून ते थांबले नाही, तर या स्वराज्याचं सुराज्य कसं करता येईल यासाठी देखील ते अहोरात्र झटत राहिले. छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व हे बहुआयामी होतं. स्वराज्याचा सर्वांगीण विकास त्यांनी अगदी खूप छान तऱ्हेनं केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जाणता राजा म्हणून सुद्धा सर्वत्र ओळख झाली. आजच्या तरुण पिढीला जगण्याचा नवीन मार्ग मिळावा यासाठी ते नेहमीच आपल्याला प्रेरणादायी ठरतात.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा उल्लेख हा एक आज्ञाधारक पुत्र म्हणून आपल्याला पाहायला मिळतो. आई वडिलांच्या इच्छेसाठी स्वराज्य निर्मिती करताना स्वतःच्या देहाचा अग्निकुंड करून घेणारा पुत्र दुसरा कोणी नाही. पिता शहाजी राजे आणि मासाहेब जिजाऊ यांच्या प्रत्येक आज्ञेचं पालन शिवाजी महाराजांनी केलं. मासाहेब जिजाऊंचा एक शब्दही छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी खाली पडू दिला नाही. स्वराज्य उभारणीतील तोरणा किल्ल्याच्या लढाईपासून ते अगदी राज्याभिषेकापर्यंतच्या सर्व महत्वाच्या निर्णयांमध्ये आपल्या मातेच्या मतांचा सन्मान त्यांनी केला. त्यांच्याशी सल्ला मसलत करून निर्णय घेतले आणि मासाहेब जिजाऊंच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचा त्यांनी आदर सन्मान केला. पुरंदरचा तह असेल किंवा मग अफजल खानाचा वध असेल, यांसारख्या पेच प्रसंगांमध्ये मासाहेब जिजाऊंच्या निर्णयांचा सन्मान ठेवून महत्वाचे निर्णय त्यांनी घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या आज्ञाधारक पुत्राचा आदर्श आजच्या तरुण पिढीनं घेतला तर त्यांच्या जीवनाचा सुद्धा सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच अगदी लहानपणापासनं आपण आपल्या मुलाबाळांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांची शौर्यगाथा, त्यांचा संपूर्ण जीवनपट ऐकवला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आज्ञापत्रात स्वतःची भूमिका मांडताना म्हणतात, परमेश्वर हाच सकल सृष्टीचा निर्माता आहे. त्यानंच राजाला निर्माण केलंय. राजाचे जे राज्य आहे त्या राज्यात विविध प्रकारचे, विविध स्वभावाचे, विचारांचे, प्रकृतीचे, प्रवृत्तीचे, उपासना पंथांचे लोक राहणार. त्या सर्वांचं रक्षण करणारा आणि त्यांच्यात कलह, वाद, भांडणं निर्माण झाली तर ती मिटवणारा आणि देशात शांतता प्रस्थापित करणारा राज्यकर्ता हवा. तो आपल्या प्रजेला कोणत्याही प्रकारचा उपद्रव होऊ नये म्हणून काळजी घेणारा असला पाहिजे. प्रजेला स्वधर्माचं आचरण करण्याचं स्वातंत्र्य कोणत्याही दडपणाविना मिळायला हवं. प्रजेला पुत्रवत समजून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या राजाला भगवंतानं राज्य दिलेलं आहे. त्यानं उन्मत्त आणि मदारून न होता राज्यकारभार चालवला पाहिजे.
छत्रपती शिवरायांच्या लेखी असं राज्य निर्माण व्हावं हीच श्रींची इच्छा. छत्रपती शिवरायांचे युद्धाविषयीचे विशिष्ट धोरण होते. छत्रपती शिवरायांनी सज्जनांचं रक्षण, दुष्ट खलप्रवृत्तीचं निर्दालन करण्याच्या हेतूनच हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. या हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांना अनेक शत्रू झाले. दक्षिण प्रांतातील आदिलशहा, कुतुबशहा, जंजिरेकर सिद्धी, पोर्तुगीज, इंग्रज, डच, रामनगरकर, बेदनूर आणि पाळेगार या संस्थाने, त्यासह सह्याद्रीच्या आधारानं बलदंड होऊन बसलेले चंद्रराव मोरे, शिर्के, सावंत, दळवी, निंबाळकर, घाडगे अशी वतनदार मंडळी आणि उत्तरेला असलेले मोगलांचे बलाढ्य साम्राज्य, या सर्वांशी छत्रपती शिवरायांना संघर्ष करावाच लागला. हा संघर्ष अटळ होता. हा संघर्ष करताना छत्रपती शिवरायांनी एक विशिष्ट धोरण निश्चित केलं होतं. आपल्या समोरचा शत्रू पराक्रमी असून त्याच्याकडे भरपूर युद्ध सामग्री आहे, त्याचे बुद्धिवैभवही श्रेष्ठ आहे, तरीही त्याचे दडपण आपण घ्यायचे नाही. अनेक वेळा थेट आक्रमण करून त्यांच्यावर वचक बसवावा. शत्रूला बेसावध ठेवून त्याच्यावर अचानक आक्रमण करायचं. आपल्या शत्रूमध्ये परस्पर कलह लावून द्यायचा. भेदनीतीचं तंत्र अनुसरायचं. कधी कधी शत्रूंच्या छावणीत अचानक घुसून त्यांच्याशी युद्ध करायचं. शत्रूला कोंडीत गाठून पराभूत करायचं. कधी शत्रूच्या भेटीला जायचं तर कधी शत्रूला स्वतःच्या भेटीस बोलवायचे. जलदुर्गांची निर्मिती करून आरमार दल उभं करायचं. नकाशे सिद्ध करायचे. शत्रूची अधिकाधिक हानी करण्याचं धोरण ठेवणं आणि राष्ट्रहिताला बाधा होणार नाही याची काळजी घेणं. विविध ठिकाणी गडदुर्ग उभे करायचे. सैन्यात हुतात्म्यांची ओढ निर्माण न करता विजयाची ओढ निर्माण करायची. अशा अनेक तंत्रांचा छत्रपतींनी वापर केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे मध्ययुगातील हिंदूंच्या अस्मितेची प्राणप्रतिष्ठा आणि प्राणप्रतिष्ठा करणारा हा क्रांतिकारक प्रसंग. यवनांनी म्हणजेच इस्लामी आक्रमकांनी आक्रमण करून हिंदुस्थानात यवनी सत्ता स्थापन केली होती. त्यामुळे येथील हिंदू संस्कृती परंपरा लयाला जाण्याची वेळ आली होती. अशा वेळी या संस्कृतीची पुन्हा प्राणप्रतिष्ठापना करण्याचं दायित्व स्वतःचं आहे असं मानून छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली होती. त्या शपथेच्या पूर्ततेचा तो क्षण होता. छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक करून घेतल्यानंतर लगेचच अष्टप्रधान मंडळाची सुद्धा स्थापना करण्यात आली.
राज्याभिषेक करून हिंदवी अस्मितेची प्रतिष्ठापना केली तो मंगलमय क्षण होता आणि या क्षणांची स्मृती सदैव राहावी म्हणून त्या दिवसापासून म्हणजेच शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून छत्रपती शिवरायांनी नवीन कालगणना निर्देशित करणारा नवा शक आरंभ केला. त्या शकाचं नाव राज्याभिषेक शक असं ठेवण्यात आलं. या शकलेखन पद्धतीच्या आरंभी स्वस्ती श्री असं मंगलसूचक शब्द जोडण्यात आले. छत्रपती शिवरायांनी या नव्या शकाला स्वतःचं नाव दिलं नाही, तर स्मरणीय आणि अभिलक्षणीय, अविस्मरणीय अशा राज्याभिषेकाच्या घटनेचं नाव दिलं. छत्रपती शिवरायांनी स्वतःचा उल्लेख क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती या बिरुदानं केलेला आढळतो. यवन मुस्लिम राजवटीमुळे मराठी भाषेत फारसी शब्दांचा सुळसुळाट झाला होता. मूळ संस्कृत प्रचूर भाषा नष्ट होत चालली होती आणि तिच्या रक्षणार्थ छत्रपती शिवरायांनी रघुनाथ पंत हनुमंते यांना राज्य व्यवहार कोश रचण्याची आज्ञा केली. पारतंत्र्य नष्ट करून स्वराज्याची स्थापना करताच परकीयांच्या सर्व खुणा नष्ट करायच्या असतात याचा वस्तुपाठ छत्रपती शिवरायांनी घालून दिला. राज्य व्यवहार कोश निर्माण केल्यानंतर छत्रपती शिवरायांनी पंचांग शुद्धीसाठी करण कौस्तुभ नावाचा ग्रंथ सुद्धा निर्माण केला. परकीय आक्रमकांना पराभूत करून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या शककर्त्या छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर काही दिवसातच त्यांना हेरांकडून एक माहिती मिळाली. औरंगजेब बादशहाचा सरदार बहादूर खान याची पेडगावला छावणी आहे. त्याच्याजवळ एक कोटी रुपयांची रोकड आहे. याखेरीज त्यानं बादशाला भेट देण्यासाठी दोनशे अरबी घोडे त्याच्या छावणीत ठेवले आहेत. छत्रपती शिवरायांनी गनिमी कावा युद्धाची करामत दाखवली. त्यांनी बहादूर खानाला धडा शिकवण्यासाठी सरदार हंबीरराव मोहिते यांच्याकडे या मोहिमेचं दायित्व दिलं. नऊ सहस्त्र घोडेस्वारांना बरोबर घेऊन हंबीरराव मोहिते स्वारीवर निघाले. त्यांनी त्यांच्या नऊ सहस्त्र घोडेस्वारांच्या दोन तुकड्या केल्या. एका तुकडीत दोन सहस्त्र आणि दुसऱ्या तुकडीत सात सहस्त्र घोडेस्वार होते. बहादूर खानवर थेट आक्रमण करण्यासाठी पुढे जाण्याचं नाटक करायचं आणि त्याच वेळी सात सहस्त्र घोडेस्वारांनी दबा धरून बसायचं.
बहादूर खान प्रतिकारासाठी चालून आला की घोडेस्वारांनी उलट दिशेनं पळून जायचं. त्यांचा पाठलाग करण्यासाठी बहादूर खान त्यांच्या मागे लागला की दबा धरून बसलेल्या सात सहस्त्र घोडेस्वारांनी त्यांच्या छावणीवर छापा घालून ती लुटायची. अशी ही योजना आखण्यात आली. ती पूर्णपणे यशस्वी झाली. बहादूर खानाकडील रोकड आणि दोनशे अरबी घोडे मराठ्यांना मिळाले. अशा प्रकारे छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेकासाठी केलेला व्यय म्हणजेच खर्च हा औरंगजेबाकडून वसूल करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटल्यानंतर ते काही काळ सुरतेतच होते. त्यावेळेस सुरतचा औरंगजेबाचा सुभेदार इनायत खाननं त्याचा वकील छत्रपती शिवरायांकडे पाठवला. त्या वकिलानं छत्रपती शिवरायांना इनायत खानाचा एक निरोप दिला. तो निरोप असा होता की तुम्ही सुरतेत घुसून जी लुटालूट केलीये त्याबद्दल तुम्हाला सम्राट क्षमा करणार नाही. तथापि अजूनही तुमच्या फौजा सुरतेत आहेत. त्या सुरतेतून हलवल्या तर सुभेदार झाला प्रकार विसरून तुमच्याबद्दल सम्राटाकडे शिफारस करेल. या अटी तुम्ही पाळल्या तर सुभेदार योग्य ती खंडणी देण्यास सिद्ध आहे. पण तुम्ही जी लूट केली ती तुम्हास आम्हाला परत करावी लागेल. इनायत खानाचा हा निरोप ऐकल्यावर छत्रपती शिवराय संतापले आणि त्यांनी त्या वकिलाला सांगितलं, इनायत खानाचा निरोप मी ऐकला. आज सुरतेच्या सुभेदाराला माझा निरोप सांगा. केवढी बेशरम माणसे आहात तुम्ही. हा इनायत खान सुरतेचा सुभेदार संकट येताच हा रक्षण करता बायकांसारखा किल्ल्यात जाऊन लपला. प्रजेला बेवारस करून मोकळा झाला. आता तो आम्हाला अटी घालतोय, त्या कशाच्या जोरावर? सुरत आज आमच्या हाती आहे. इनायत खानच्या अटी मान्य करण्यात आम्ही त्याच्यासारखे नामर्द नाही. हे अनपेक्षित उत्तर ऐकताच दूताच्या वेशातील वकील छत्रपती शिवरायांवर आक्रमण करण्यासाठी पुढे सरसावला. त्याच्या हातात खंजीर होता. त्या खंजीराचा वार तो छत्रपती शिवरायांवर करणार तो शिवरायांच्या अंगरक्षकानं त्या वकिलाचा हात खडगानं एका घावात तोडून टाकला. सुरत सोडून स्वराज्यात येताना छत्रपती शिवराय तेथील व्यापाऱ्यांना म्हणाले, तुमच्या या बादशाला माझा निरोप देण्यासाठी मी तुम्हाला जिवंत ठेवलाय. तुमच्या बादशाला सांगा तुमची सुरत बेसुरत केलीये. ही भूमी पुरातन हिंदूंची आहे. तुमचे दक्षिणेतही काही नाही. तुम्ही जिथे राज्य करता ती देहली सुद्धा तुमची नाही. ही पुरातन हिंदूंची जागा आहे. एक ना एक दिवस तेही आम्ही सिद्ध करून दाखवू. छत्रपती शिवाजी महाराज युगपुरुष होते. मानवजातीच्या इतिहासात त्यांनी असामान्य कामगिरी करून आपले नाव अजरामर करून ठेवले.
इतिहासात विशेष रस नसणाऱ्या तसंच वाचनाची आवड नसणाऱ्या पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल औत्सुक्य आणि आदर असणाऱ्या असंख्य भारतीय आणि अभारतीय तसंच किशोर वयातील मुला-मुलींसाठी छत्रपती शिवाजी महाराज हे नेहमीच एक आदर्श राहिले आणि पुढे पिढ्यानपिढ्या ते आदर्श राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष तर होतेच, पण दैदिप्यमान कार्य आणि त्यांच्या कारकिर्दीतून बऱ्याच गोष्टी ह्या आजही आपल्याला शिकण्यासारख्या आणि शिकवण्यासारख्या आहेत. बदलती समाज व्यवस्था, विभक्त कुटुंब पद्धती, दूरचित्रवाणी किंवा आता स्मार्टफोन यामुळे आलेली अनावश्यक व्यस्तता आणि पाश्चात्य संस्कृतीचा वाढता प्रभाव यामुळे अगदी तरुण मुलं मुली यांच्यावर योग्य संस्कार आणि मूल्यांच्या शिक्षणापासून ते वंचित राहतात. निर्धार, परिश्रम, चारित्र्य, देशप्रेम, नेतृत्व गुण अशा गुणांची, मूल्यांची त्यांना ओळख व्हावी, जाण व्हावी आणि त्याद्वारे प्रेरित होऊन त्यांना चारित्र्य संपन्न, कर्तृत्व संपन्न जीवन जगण्यास मदत व्हावी. यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं कार्य, त्यांची कार्य पद्धती, त्यांचं स्वराज्य निर्माण करण्याचं ध्येय, एकूणच संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासणं फार गरजेचं आहे. आमच्या आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही हा एकच हेतू ठेवला होता आणि म्हणूनच या कार्यक्रमाचं आज आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज त्यांना आणि त्यांच्या कार्याला नेहमीच मानाचा मुजरा. शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.